आणि आता बातमी सांगलीच्या राजकारणाची आहे. Gopichand Padalkar यांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या शब्दात टीका केली आणि याच वक्तव्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट प्रचंड आक्रमक झाला. या आक्षेपार्ह वक्तव्याविरोधात शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी रात्री उशिरा सिडको पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. Gopichand Padalkar यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली आहे. यानंतर पोलिसांनी वक्तव्य तपासून योग्य ती कारवाई करू अशी आश्वासनं देत कार्यकर्त्यांनी त्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेतलं. लातूर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि या पुराच्या पाण्यामुळे जिल्ह्यामध्ये 44 पाझर तलाव, कोल्हापुरी बंधारे आणि सिमेंट बंधाऱ्यांचं नुकसान झालंय. तात्पुरती डागडुजी केल्यामुळे काही प्रमाणात पाणी शिल्लक असलं तरी सुद्धा कायमस्वरूपी दुरुस्ती आवश्यक आहे आणि त्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी आवश्यक असल्याची माहिती जलसंधारण विभागाकडून देण्यात आली आहे.